नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, जर का तुम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या e filing पोर्टलवरून पॅन कार्ड काढलेला असेल, मित्रांनो हे पॅन कार्ड 10 मिनिटात निघतं. आणि मित्रांनो हे पॅन काढल्याच्या नंतर जर का तुम्हाला तो नंबरसुद्धा माहीत नसेल आणि तुमच्याकडे ते पॅन कार्डसुद्धा घरी आलेलं नसेल तर अशातच मित्रांनो तुम्ही आता ते पॅन कार्ड download कसं करायचं, त्याचा नंबर कसा जाणून घ्यायचा याबद्दलची संपूर्ण A to Z माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला incometax.gov.in या e filing पोर्टलवरती तुम्हाला यायचं आहे. इथे आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे तुम्हाला पाहू शकता क्विक लिंक्स म्हणून एक ऑप्शन दिसेल. याच्या खाली तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला इन्स्टंट ई पॅन म्हणून एक ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर हे पेज ओपन होईल. इथे तुम्ही गेट न्यू ई पॅन काढण्यासाठी तुम्ही इथे गेट न्यू ई पॅनवर क्लिक करून तुमचं पॅन कार्ड काढू शकता. या मित्रांनो आपण इथे चेक स्टेटस आणि डाउनलोड पॅन म्हणजे अगोदरच पॅन कार्ड काढलेला आहे त्यामुळे आपल्याला नंबर माहिती नाही, त्यासाठी आपल्याला कंटिन्यूवरती क्लिक करायचं. यानंतर मित्रांनो तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर इथं टाकायचा आहे आणि त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक आधारचा OTP येईल. आलेला OTP तुम्हाला इंटर OTP या रकान्यात टाकायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला 3 चान्स दिले जातात. यानंतर तुम्हाला OTP टाकल्यानंतर कंटिन्यू करायचं. यानंतर पॅन अलॉट सक्सेसफुली अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज येईल आणि तुमचं पॅन कधी अलॉट झालेलं आहे ती तारीखसुद्धा तुम्हाला इथं दाखवली जाईल. आता मित्रांनो तुम्ही इथं व्ह्यू ई पॅन आणि डाउनलोड ई पॅन असे दोन ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. ज्यामध्ये मित्रांनो तुम्ही व्ह्यू ई पॅन केलं तर तुम्ही पाहू शकता आणि डाउनलोड ई पॅन केलं तर तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. तर डाउनलोड ई पॅनवरती क्लिक करायचं. यानंतर तुमच्या कॅम्प्युटर मोबाईलमध्ये अशा प्रकारे हे डाउनलोड होईल, याला ओपन करा. ओपन झाल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून तुम्हाला अशा प्रकारे तुमचा जो पॅन नंबर असेल तो दिसेल. त्याखाली स्क्रोल केलं तर तुमचं पॅन कार्डसुद्धा दिसेल. आता मित्रांनो तुम्ही याला घरीसुद्धा ऑर्डर करू शकता. कशा प्रकारे ऑर्डर करायचं याचासुद्धा चॅनलवरती आपण व्हिडिओ दिलेला आहे, तो एकदा पाहून घ्या. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.